कारभारी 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 हे हो मावशा हो, जावायला बघितलं का? ए पोरा हो, दाजीला बघितलं का? दाजीला अहो काय सांगायचं आहे, मेला कुठे गेला कुणास मरण बिरण कसा कुणास एखादा बोवा घेऊन जाय मोकळी तर झाली. अहो काय सांगायचं हे, लग्नाच्या आधी मेल्यानं घराला वाट पडली होती, 4-4 दिवसाला यायचं आणि आमच्या पप्पांना म्हणायचं काही बी करा पण तुमची एवढी पोरगी द्या. आणि माझं म्हातारं सुद्धा मॉडेलला भाळलं आणि मुर्द्यानं माझं वाटुळं केलं. आता असं वाटतं ह्यांना इथं सोडून कुठंतरी निघून जावं. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नको बाई नको बाई नको,
का ग बाई का ग बाई का ग,
नको बाई नको बाई नको,
का ग बाई का ग बाई का ग,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अरे हो हो हो, अहो काय सांगायचंय, लगीन झाल्यापासून बघते पडकच घर, ती सुद्धा भूकंपाच्या आधी डासाळलं, पडकच घर मोडकच छप्पर. उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती वशवीन म्हणलं हे जगात टक्कलवर बसू का, तोंडाकडे बघाय सुद्धा काय वाटत नाही. कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी ही वर तेलाची धार सुद्धा वन आहे. ही साडी सुद्धा त्या मावशीने दिली म्हणून चार माणसात तर आली, नाहीतर काय सांगायचं, लगीन झाल्यापासून घरात मी गाऊनवरच बसतीये. मुडद्यानं कधी एक लग्नात साडी घेतलेली तोंडाकडे बघाय सुद्धा काय असं वाटत नाही. कधी एक साडी घेतलेली रोज तीच पिळावी तीच नेसावी तीच पिळावी तीच नेसावी. ह्यांच्या त्रासा त्रासानं 4 वर्षात मी आंघोळ सुद्धा केली नाही.
गपरड गपरड गपरड.
आता आमच्या लग्नाला किती वर्ष झालं असेल वळका ह्यांच्या वयावनं, अजून कसं कुमार दिसत्यात. अहो ह्यांचा वट पिळला तरी पुणे निघतोया. आमच्या लग्नाला जवळजवळ 375 वर्ष झाली, पण एक तरी फुटका म्हणे बांधायचा की तोंडाकडे बघाय सुद्धा काय वाटत नाही. चार बाका धाय डुंगल गेलो बायकाने म्हणावं ताई साहेब नाव घ्या की, ताई साहेब नाव घ्या की, मुर्द्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण उगा तुमचा मान राखून नाव घेते आणि ह्यांना हिथं सोडचिठी देते. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मरेचा तडाखा.
अजून एक घे ना.
अजून एक होय, हा तुमच्या बी जवळचे दिसतात, कारण तुमच्या कलरवरूनच ओळखलं म्हणलं ह्यांचीच भावकी दिसतीय. झाली दीपावली आला मकर संक्रांतीचा सण, झाली दीपावली आला मकर संक्रांतीचा सण. चौथा महाराज तुमच्यासाठी काय पण. सुरतेचे मोती गुळ धाव सोने या राज्यात लेणे नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रसे ते नाही. मंत्र म्हणती काय, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नको बाई नको बाई नको,
का ग बाई का ग बाई का ग,
नको बाई नको बाई नको, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दांगला नको ग बाई.
हो आया बाया म्हणतील बाय चांगली धन धाकड दिसती हा, आणि कुशाला म्हणती नवराच नको. मावशी काय सांगायचंय, माझ्या ठिकाणी तर तुम्ही असता, माझ्या ठिकाणी तुम्ही असता, याला 16वीच्या आधी सोडला असता. तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, सोन्यासारखी 17-18 पोर आहे ती मला. कुठे गेला माझा पिप्या? ये हंबा ये. कुठे गेला पिंट्या? आलं ग माझं सोनं आलं, माझं सोनं आलं, माझं सोनं आलं, माझं सोनं आलं, माझं सोनं. थांब मला एक मुका घेऊ दे. अय बघितलं का शत्रुघ्न सिन्हा? हाय का ह्यात एक तरी देख ना कसा बाबळीच्या खोडावर बसले आणि बसलाय. त्या मामाला टाटा कर की. तो ते मामा कसा डोळं वटरून बघायला लागला बघ. तो त्या आत्या ग आत्या नकट्या नाकाची आत्या कसं बरं ती बघती उसनं आणलेल्या तोंडाची. बघितलं का कसं आहे नुसता? हे असं का दिसतंय माहितीये का? ह्याला झालाय चिकन गुन्या. आता ह्याचं वय काय असेल? वय वय 1.25 महिना झालाय. अहो अजून ह्याचं बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचं?
घाला की.
पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला बाळ शाहरूख,
आला जन्माला बाळ स्वरूप,
आला जन्माला बाळ शाहरूख.
आला जन्माला बाळ स्वरूप.
पाळणा गातो या अशोक सराफ जुबाळा झुरे झू, पाळणा गातो या अशोक सराफ जुबाळा झुरे झू.
पाळणा गातो या अशोक सराफ तुम्हाला जुळे, पाळणा गातो या अशोक सराफ तुम्हाला जुळे.
हो हो. दुसऱ्या दिवशी बोलाले पारू, गुटक्यासाठी नको बाळाला मारू, आग तुझ्या हाताला उठू देणारू जुवाळा झुरे झू. चौथ्या दिवशी बोलली राधा, बाळाला झाली येडस बाधा, त्यावर उपाय सोपानी साधा, बाळाला पुरायला खड्डा एखादा जुवाळा झुरे झू. बघितलं का हे असं का दिसतंय? चार मावशी आया बाया थिंडली, पोरग रडायचंच थांबना. ह्या मावशीकडे गेली, त्या मावशीकडे गेली, म्हणलं बायस बघा हा का कुणी म्हणलं पिंकू काय पटर का काय पाचते, ती म्हणून 10 बाटल्या दारू पाजली तरी रडायचं राह ना. कोण म्हणलं आपू का सपू, पुन्हा 10 किलो गांजा चारला. एका मावशीकडे गेली, मावशीला विचारलं मावशी बघ काहीतरी. तेव्हाच ती म्हातारी म्हणली बघ गासा मुटक्याचं. तेव्हा ह्याला कळलं काय झालं. कुण्या रांडानं कौशाल केलं का माझ्या बाळाला भूत लागलं,
माझ्या बाळाला भूत लागल,
कुण्या रांडानं कौशाल केलं का माझ्या बाळाला भूत लागलं,
पुण्या राडानं कौशल केलं का माझ्या बाळाला भूत लागल,
माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या बाळाला भूत लागलं.
माझ्या बाळाला भूत लागल, माझ्या बाळाला भूत लागल.
कुण्या रांडन कौशाल केलं का माझ्या बाळाला भूत लागलं, कुण्या रांडन कौशाल केलं का माझ्या बाळाला भूत लागलं.
पुण्या राडानं कौशल केलं का माझ्या बाळाला भूत लागल, पुण्या
अरे हो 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 हो, भूत लागलं, पण कोणतं भूत लागले? ध्रुव बाळाला उभा अरण्यात ठेला. भूत लागले नारदाला, 60 पोरे झाली त्याला. एका जनार्दनी भूत सर्वाठाई सदोदित. पण लागलं कोणतं? पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपे वाटे, बहु खेचरीचे रान, जाता वेडे होय म्हण, तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी. तुका पंढरीशी गेला, पुन्हा जन्मा नाही आला. त्यावेळेस मग आजीला विचारलं काहीतरी बघा. त्यावेळेस मावशी म्हणली, एखादा अंगाई गीत गाऊन बघ, अंगाई गीत गाऊन बघ, पोरग रडायचं थांबलं तर बरं. आता अंगाई गीत गाऊन बघते, पोरग रडायचं थांबलं तर बरं, नाहीतर बापाच्या हवाले करते. बघा कसा मुडदा बघतो या. आ जु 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 बाळा, जु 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 बाळा, जु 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 जु.
जु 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 बाळा जु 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 बाळा जु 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 जु.
रडतय माझं बाळतान समजावी ताराहिना, रडतय माझं बाळतान समजावी ताराहिना.
जु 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 बाळा जु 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 बाळा जु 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 बाळा जु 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 जु.
नाना परी करीतो छंद, रडत ते सुंद सुंद.
नाना परी करतो छंद रडत ते स्पुंद स्पुंद.
नेत्रा वाटी वाहे रुंद, डोळायाच लागेना. नेत्रा वाटी वाहे रुंद, डोळायाच लागेना.
जु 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 बाळा जु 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 बाळा जु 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 बाळा जु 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 जु.
पोटी धरोनी आदम, सर्व अंगी सुटला घाम.
पोटी धरोनी आदम सर्वांगी सुटला घाम.
एका जनार्दनी प्रेम यशोदेशी मायना, एका जनार्दनी प्रेम यशोदेशी मायना.
जु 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 बाळा जु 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 बाळा जु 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 बाळा जु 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 जु.